एका परीक्षेत 30% विद्यार्थी गणितात पास झाले, 45% विद्यार्थी बुद्धिमत्तेत पास झाले, ठीक आहे, व 12% विद्यार्थी दोन्ही विषयात पास झाले, तर किती टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले असं आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आता आपण काय करू की आपण याचा अर्थ असा आहे की पास आणि नापास असा आपण दोन्हीही लिहू शकतो. म्हणजे समजा याचा अर्थ एक असेल की गणितात आणि दोन विषय आहे, गणित आणि कोण, बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्ता. आता गणितात पास होणारे किती, तर 30. याचा दुसरा अर्थ असा आहे का किती जण नापास झाले गणितामध्ये, तर 70% जण काय झाले, गणितात नापास झालेले आहे. इकडे दिलेला आहे 45% विद्यार्थी काय झाले, बुद्धिमत्तेत पास झाले. याचा दुसरा अर्थ असा आहे की 55% विद्यार्थी बुद्धिमत्तेत काय झालेले आहे, नापास झालेले आहे. पण प्रॉब्लेममध्ये देताना आपल्याला काय झालेलं आहे का 12% विद्यार्थी दोन्ही विषयात पास झालेले आहे. म्हणजे याचा अर्थ गणित प्लस बुद्धिमत्ता हे दोन्ही मिळून किती विद्यार्थी पास झालेले आहे, 12% विद्यार्थी काय झालेले आहे, पास झालेले आहे. मग असं प्रॉब्लेम करताना आपण हे काय करू शकतो, तो व्हेन डायग्रामच्या पद्धतीतून मांडू शकतो, व्हेन डायग्रामच्या माध्यमातून. आता इथे गणित प्लस हा विषय आहे गणित, ठीक आहे. ही जी डायग्राम आहे एवढी ही कशाची आहे, गणिताची. त्यानंतर ही जी डायग्राम आहे ही कशाची आहे, तर ही आहे बुद्धिमत्तेची. कशाची, बुद्धिमत्तेची. आता इथं कंबाईनमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता आपल्याला काय होणार आहे, पास होणारे दिलेले आहे. किती, इथे 12% पास झालेले आहे. मग आता गणितात एकूण पास होणारे किती आहे, तर एकूण पास होणारे 30 आहे. मग गणितातले 12% जर दोन्ही याच्यात आलेले आहेत तर 30मधून काय करावं लागेल आपल्याला, हे 12 काय करावं लागेल, मायनस करावं लागेल. मग आपल्याला उत्तर किती आलं, 18. म्हणजे इथं किती येईल, 18. आता इथं बुद्धिमत्तेत एकूण पास होणारे किती आहे, 45. 45मधून काय आलेले आहे, 45मधून काय आलेले आहे, तर 12 इथे आलेले आहेत. ठीक आहे, आता 12 इथे आलेले आहेत तर किती राहतात, 33. म्हणजे याचा अर्थ इथं किती आले, 33 आले. ठीक आहे, मग आता टोटल हे एवढे विद्यार्थी काय झालेले आहे, तर कशामध्ये, तर दोन्ही विषयामध्ये पास झालेले आहे. मग याचा काय करायचं, ॲडिशन 18 प्लस 12 प्लस 33, बरोबर आहे. किती झाले हे, 30 प्लस 33 बरोबर किती, 63% विद्यार्थी काय झालेले आहे, दोन्ही विषयात पास झाले आहे. म्हणजे याचा दुसरा अर्थ असा आहे की 63% विद्यार्थी जर दोन्ही विषयात पास झालेले असतील तर 100मधून काय करायचे, हे 63 काय करायचे, मायनस करायचे. राहिलेले काय होते, तर 10तून 3 गेले, किती राहिले, 7. इथं हातचाला 1, 10तून 7 गेले, किती राहिले, 37. म्हणजे याचा अर्थ असा आहे की 37% विद्यार्थी काय आहे, तो दोन्ही विषयात काय झालेले आहे, नापास झालेले आहे. ठीक आहे, समजलं असल्यास लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.